नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आपण बघणार आहोत, जर मतदार कार्डमध्ये, वोटर IDमध्ये जर तुमचं काहीही चुकलं असेल, नाव, नंबर, पत्ता किंवा रिलेटिव्ह नेम, तर हे कसं बदलवायचं घरी बसल्या फ्रीमध्ये फक्त 2 मिनटात. तर चला या बघूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. आणि वोटर IDचं रजिस्ट्रेशन कसं केलं जाते ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर त्यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं बघून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करताच होम पेज ओपन होणार. यात तुमचा ID password टाका, कॅप्चा टाका आणि सबमिट यावर क्लिक करा. तुमचा जोही रजिस्टर्ड मोबाईल नंबर राहील त्यावर OTP जाईल. ते OTP टाकताच व्हेरीफाय अँड लॉग इनवर क्लिक करा. तुमची जी बनवलेली वोटर ID आहे ती लॉग इन होणार. लॉग इन होताच तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार. तर इथे मी शिफ्टिंग रेसिडेन्सवाला फॉर्म नंबर 8 हे घेणार आहे. जर स्वतःचं असेल करेक्शन तर सेल्फ करा किंवा फॅमिली मेंबरमधलं असेल तर अदर इलेक्ट्रॉल करा. तर हे माझं फॅमिली मेंबरचं आहे, मी अदर इलेक्ट्रॉल करेल. इपिक नंबर टाकेल आणि सबमिट यावर क्लिक करेल. इथे तुम्हाला state, AC, part number, serial number, name, surname, relative name, relative surname ही सगळी डिटेल दिसेल. ही एकदा चेक करून घ्यायची. त्यानंतर ओके यावर क्लिक करायचं. ओके यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पार्ट नंबर आणि सिरियल नंबर दिसेल. त्यानंतर अप्लिकेशन फॉर कशासाठी करत आहे, shifting in residence, correction in existing and enrol, existing in replacement, issue in replacement आणि request for making person disability. याच्यातून आता मी करेक्शन इन एक्झिस्टिंग इलेक्ट्रॉल घेत आहे. मला करेक्शन करायचं आहे माझ्या वोटर IDमध्ये. तर पेज असा ओपन होणार. यात तुम्हाला नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बी डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि इपिक नंबर दिसेल. त्यानंतर इथे आधार नंबरवर क्लिक करून आधार नंबर टाका आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर इथे एका वेळी तुम्ही 4 गोष्टी बदलवू शकता. तर मोबाईल हा कंपल्सरी ठेवायचा, कारण मोबाईल नंबर लिंक करणं अनिवार्य आहे, तेव्हाच तुमचं voter ID card download होणार, नाही तर होणार नाही. मग आता मी इथे घेत आहे नेम, मोबाईल नंबर आणि बाकी ज्या उर्वरित 3 गोष्टी आहेत त्या कुठल्याही घ्या. आता मी इथे घेत आहे नाव, तर फर्स्ट नेममध्ये नाव आणि फादर नेम यायला पाहिजे. आता मी फॉर एक्झाम्पल म्हणून XY लिहित आहे आणि सरनेममध्ये जे काही आहे ते इथे यस करायचं. त्यानंतर ॲड्रेस, आता ॲड्रेस जे काही तुमचं आधारवरती आहे किंवा जे काही तुम्हाला हवं आहे ते टाका इथे. हाऊस बिल्डिंगमध्ये, स्ट्रीटमध्ये, टाऊन आणि विलेजमध्ये. मग तुमची पोस्ट काय येते ते सुद्धा टाका आणि खाली मराठीसुद्धा मध्ये चेक करा की विलांटी उकार बरोबर आहे काय.
जर मराठीत बरोबर करायचं असेल तर तिथे कीबोर्ड दिलं आहे, त्यावर टच करा. त्यानंतर पिन टाका, तालुका कोणता आहे ते टाका. त्यानंतर ऑटोमॅटिक डिस्ट्रिक्ट येणार आणि इथे तुम्हाला टाकायचं आहे मोबाईल नंबर. आता मोबाईल नंबर मी टाकते आहे. मोबाईल नंबर टाकून घातल्यानंतर तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. जसं मी टाकलेलं आहे, मला नाव चेंज करायचं आहे, त्यासाठी supporting documents water, Aadhaar card, bank passbook, PAN card, driving licence आणि खूप सारं लिस्ट आहे, त्यातून मी आधार कार्ड घेते आणि ॲड्रेस चेंजसाठी सुद्धा मी आधार कार्ड घेत आहे. तुम्हाला JPG किंवा PDFमध्ये इथे फाईल डाउनलोड करायची आहे. फाईल अपलोड केल्यावर नेक्स्ट करायचं आहे आणि प्लेस टाकायची आहे. तुम्ही प्लेस टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे, कॅपचा टाकायचा आहे. कॅपचा टाकल्यावर सेंड OTP येणार. तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला तो व्हेरीफाय होणार. तो OTP टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट करायचा आहे. तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू होणार आणि मग सबमिट करायचं आहे, मग रिसिप्ट जनरेट होणार. अशा प्रकारे वोटर IDमध्ये 2 मिनिटात करेक्शन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.